नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. भेंडीची भाजी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवला असाल आणि खाल्लाही असाल, पण एक वेळा माझ्या या पद्धतीने चटपटीत भेंडीची भाजी बनवून बघा, नक्की आवडेल. रेसीपी एकदम सोपी आहे, पण ती चवीला एकदम जबरदस्त लागते. ही भाजी तुम्ही डब्यासाठीही बनवू शकता. बनवायला तर एकदम सोपी आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. ही भाजी बनवण्याकरता इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे असे मोठे मोठे चिरून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि कांदा असा मोठा चिरताना जो आतील भाग छोटा शिल्लक राहतो तो मी बाजूला काढून घेतलेला आहे. याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. सोबतच मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून त्यालाही असं मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यात जो छोटा कांदा आपण बाजूला काढला होता तो सर्व कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा घालून झाल्यानंतर यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे माझ्या पाकळ्या छोट्या होत्या त्यामुळे मी लसणाच्या पाकळ्या थोड्या जास्त घातलेल्या आहेत. थोडं आलं घालायचं आहे आणि सोबतच 3 हिरव्या मिरच्या अशा मोडून घालायच्या आहेत. आता यामध्ये पाणी वगैरे काही न घालता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे मी याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता भाजी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण ज्या कांद्याच्या पाकळ्या केल्या होत्या त्या सर्व पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता हा कांदा आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे, म्हणजे कांद्यातील क्रंच तसाच राहील. हा कांदा पूर्णपणे नाही तर फक्त एक 80% शिजेल इतकाच आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण या कांद्यामध्ये हलका क्रंच आपल्याला ठेवायचा आहे. हा इतका कांदा परतण्याकरता आपल्याला 2 ते 3 मिनटं पुरेसे होतात. इथे मी हा कांदा 2 ते 3 मिनटं छान असा परतून घेतलेला आहे. आता हा कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. कांदा काढून झाल्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला चिरलेली भेंडीही घालून घ्यायची आहे. आता भेंडीसोबतच आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद घालायचा आहे. याने भेंडीचा हिरवा रंग तसाच टिकून राहतो. असं हळद घातल्यामुळे भेंडी भाजताना ती काळी पडत नाही आणि भाजीही दिसायला छान दिसते. 3 ते 4 मिनटं आपल्याला ही भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी अशी भाजून घेतल्यामुळे भेंडीतील चिकटपणा निघून जातो आणि भाजी छान होते. मोठ्या आचेवरतीच ही भेंडी आपल्याला 3 ते 4 मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. बघा, इथे ही भेंडी मी 3 ते 4 मिनटं छान अशी परतून घेतलेली आहे. आता ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
भेंडी काढून झाल्यानंतर आता याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा तीळ घालायचा आहे. तीळ आणि जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि कढीपत्ताही आपल्याला छान तडतडू द्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये जे आपण कांद्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते सगळं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि या कांद्याला आपल्याला एक 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा हलका तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा या कांद्याला छान तेल सुटेल इतपत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये कांदा छान परतून होतो. इथे तुम्ही बघू शकता मी कांदा छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याला छान रंग आलेला आहे, सोबतच याला तेलही सुटायला सुरुवात झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो घेतला आहे आणि त्याची मिक्सरमधून प्युरी करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला अजून एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा, यालाही मी एक 4 ते 5 मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. असं 4 ते 5 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धने पावडर, 2 चमचे घरगुती चटणी. ते तुम्ही कांदा लसूण चटणी वापरला तरीही चालेल किंवा मिरची पावडर वापरला तरीही चालेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले छान मिक्स करून झाल्यानंतर या मसाल्यांनाही आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यातील कच्चेपणा निघून जाईल. मसाले एक 2 ते 3 मिनटं छान असे परतून झालेले आहेत. मसाल्यांचा मस्त असा वास सुटलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. ते मिक्सरचं भांडं खळबळून यामध्ये ओतून घेते आणि याला मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर ही ग्रेव्ही मला अजून खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अजून एक ग्लास पाणी घालून घेते आणि याला छान असं मिक्स करून घेते. आता इथे तुम्ही ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता आणि त्यानुसारच यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साधारण एक 1.25 ग्लास मी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालताना मी टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो आपण यामध्ये घालून घेऊ. सोबतच जी आपण भेंडी फ्राय करून घेतलेली आहे तीही भेंडी घालायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
भेंडी आणि टोमॅटो मसाल्यांमध्ये छान मिक्स झाल्यानंतर यातील चमचा काढायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवरती 4 ते 5 मिनटं ही मी भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटलेला आहे. आता ही भाजी आपल्याला परत एकदा तळापासून हलवून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला आणि फ्राय केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गरम मसाला आपल्याला सगळ्यात शेवटीच घालायचा आहे. इथे तुम्ही गरम मसाल्याऐवजी किचन किंग मसाला किंवा मॅगी मसालाही वापरू शकता. आता हा कांदा आपल्याला यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, पराठा, भात कशासोबतही सर्व करू शकता. अगदी छान लागते. डब्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे. आता असं हे कांदा यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर यातील हा चमचा काढायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून अगदी 2 मिनटं ही भाजी आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, फक्त 2 मिनटंच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्तच, किती जबरदस्त ही भाजी दिसत आहे तुम्ही बघू शकता. इथे मी अगदी 2 मिनटं मंद आचेवरती ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. तसंच भाजीचा घमघमाट अगदी घरभर पसरलेला आहे. अगदी मस्त अशी चमचमीत भेंडीची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. चवीला तर एकदम जबरदस्त अशी ही भाजी झालेली आहे. अशी ही चमचमीत भेंडीची भाजी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच तुम्ही Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.